निवडून आणण्यासाठी आपण जीवाचे रान करीत असल्यामुळे आपल्याला जिल्हा परिषदच्या माध्यमातून नक्कीच त्यांना मोठ्या मताधिक्य मिळणार असल्यामुळे आपण मतदारांना विचारू की आपण गेल्या चार दिवसापासून तरी मोठी रॅली शिरसाळा गावामध्ये काढून साहेबांना विजय करण्यासाठी दारोदार फिरत असून तरी आपल्या आपल्या माध्यमातून नक्कीच परत या राज्याचे मंत्री आमदार धनंजय मुंडे होणार असल्यामुळे हा भाग परत सुजलाम सुफलाम आणि विकासाची गंगा आणण्यासाठी आपल्या माध्यमातून साहेब करतील का? करतील का?
राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब परळी विधानसभा मतदार संघातून मोठ्या मताधिक्याने जिंकतील असे विश्वास आहे.
सदरील पंचायत समितीचे उप उपसभापती जानीमियॉं कुरेशी यांना आपण विचारू, आपण धनंजय मुंडे साहेब यांच्या पहिल्यापासून खंदा समर्थक असल्यामुळे साहेबांवर विश्वास टाकून साहेबाला जर परत संधी दिले तर या भागाचा विकास रूपे रुपडे बदलून विश्वास संपादन करून मतदारांचा विकास करतील का?
नक्कीच साहेबांवर विश्वास आहे आपला जनतेवर. साहेब नक्कीच विजय विजय होणार आहे शंभर टक्के.
साहेबांनी शिरसाळ्यासाठी काय निधी उपलब्ध करून दिलेला आहे का?
आदरणीय धनंजय मुंडे साहेब, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री व आमचे परळी तालुक्याचे लाडके आमदार यांनी परळी तालुक्यात निधी आणून दिलं का हाच विषय म्हणतो. मी तुम्हाला सांगू इच्छितो पत्रकार साहेब, सिरसाळ्याला आजपर्यंत पंचवीस वर्षापासून कुठलाही आमदार, कुठलाही मंत्री एक रुपयाचा निधी टाकलेला नाही. परंतु आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी सिरसाळ्याला निधी बाबतीत बुद्ध विहारला दीड दोन कोटी रुपयांचा निधी टाकलं, शादीखान्यासाठी दीड कोटी रुपयाचा निधी टाकलं, शमशानभूमीसाठी आत्ताच आमच्या वीस लाख रुपयाचे कंपाऊंड वॉलचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर दहा दहा लाखांचे काम दहा ते पंधरा दाखले सहा वार्डात. त्याच्यानंतर सिरसाळ्याचे नाल्या बाबतीत, रोडा बाबतीत आजपर्यंत जे विकास केलेला आहे ते आदरणीय धनंजय मुंडे साहेबांशिवाय कुठल्याही नेत्यांनी किंवा कुठल्याही मंत्रीने केलेलं नाही. पाणी पुरवठा आत्ताच साहेबांनी आमच्यापाशी एक वर्षापासून काम चालू आहे. आदरणीय साहेबांनी बावीस कोटी रुपयाची जलयुक्त योजना चालू केली.
सदरी साहेबांनी मोठा विकास केलेला आहे. मतदार सांगतात परत आपण या रॅलीमध्ये सहभागी असणारे आपलं नाव काय?
माझं नाव अक्रम खान, माजी सरपंच शिरसाळा.
माजी सरपंच असताना आपण विकास करून दाखवलेला असेल, परत या भागाचा धनंजय मुंडे विकास करतील का?
धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोणीही सरपंच, कसाही सरपंच येवो, तो विकासच काम करतो आणि धनंजय मुंडे सारखा विकास रत्न आम्हाला भेटलेला आहे. धनंजय मुंडे साहेब यांनी सिरसाळ्यामध्ये भरघोस असे विकास कामे केलेली आहेत. जसे शादीखाना असो, बौद्धविहार असो, कब्रस्तान असो किंवा इतर छोटे मोठे कामं असो, चोवीस तास ते लोकांसाठी वालेटखाना टेबल घेऊन बसलेले आहेत आणि ते सदैव गोरगरिबाचे कामं करतात. दवाखाना असो का पुन्हा ते लग्न असो, ते त्याच्यामध्ये सुद्धा मदत म्हणून माननीय धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मिकांना करत असतात. त्यांच्यामुळं या मतदारसंघातून शिरसाळा सर्कलमधून आम्ही त्यांना भरघोस मताने कसं लीड देता येईल ते लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि धनंजय मुंडे पुन्हा आमदार होणार आहेत आणि निश्चितच त्यांचं शास सरकार येऊन ते मंत्रिपद सुद्धा शपथ घेतील हे आम्ही गवाही देतो. आणि शुभेच्छा.
वाल्मिक अण्णा कराड यांच्या मार्गदर्शन केले आम्ही नामदार धनंजय मुंडे यांना परत विधानसभेमध्ये निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत असल्याने आपलं नाव काय? आपण रस्त्यावर प्रचार करीत असल्यामुळे गेल्या चार दिवसापासून प्रचाराचे रणधुमाळी चालू असल्यामुळे आपल्या माध्यमातून काय सांगू इच्छिता? साहेब परत निवडून येतील का? निवडून आले तर विकास करतील का? अरे वा, येथील बहादर जनतेला आमदार धनंजय मुंडे दैवत मानाचा अनुसरून नक्कीच या महाराष्ट्राच्या भूमीवर आणि परळी विधानसभेच्या धरती धर्तीवर आमच्या लाडक्या नेतृत्वाला नक्कीच महाराष्ट्रामध्ये परत आमदार माणसाने आणि राज्याचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही प्रचंड बहुमताने निवडून अशी प्रक्रिया रॅलीमध्ये सहभागी असलेले व प्रचारामध्ये उतंग भरार घेतलेले मतदार बोलून दाखवतात. साधारण आपण त्यांना विचारू की सक्रिय असलेले बाबा पुणे मामा, आपण सक्रिय असून आपण पदाधिकारी आहात का? असला तरी धनंजय मुंडे मुंडे यांच्या बाबतीत निवडून आल्यावर विकास करतील का?
बिलकुल करते. आतापर्यंत करत आलेले, इथून पुढे बी करते. विकासाबाबतीत म्हणलं तर प्रत्येक काम, दवाखाना असो, कोणतंही काम असो ते.
सर्वसामान्य गोरगरिबाच्या हाकेला व मनुष्याने धावून येणारे धनंजय मुंडे असल्यामुळे नक्कीच आम्ही आमच्या माध्यमातून जिल्हा परिषद शिरसाळा गट, पंचायत समिती गट आणि शिरसाळा गावामध्ये न भूतो न भविष्य असे मोठा ते मोठे मताधिकारी असल्याने आमच्या लाडक्या नेतृत्वाला परत राज्याचे मंत्री करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या माध्यमातून आमदार म्हणून पाठवण्यासाठी नक्कीच येथे बहादर जनतेच्या माध्यमातून मोठ्या मताधिकारी विजय करू अशी प्रक्रिया या रॅलीमध्ये सहभाग असलेले आणि जीवाचं रान करू आमदार धनंजय मुंडे साहेब साहेब यांच्यासाठी लढणारे मतदार लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.
दवाखान्यामध्ये.